नमस्कार, मी आपला मित्र Dr.Dattaprasad prabhu बोलतोय. तर आजच्या भागात आपलं स्वागत आहे. आणि मागच्या वेळी आपण बोललो होतो ते सगळ्यात महत्त्वाच्या विषयाविषयी, म्हणजेच अर्थात ब्राह्म मुहूर्तावर उठावे आणि त्याची वेळ काय. तर हे ऐकून तुम्हाला असा प्रश्न पडलाच असेल की ब्राह्म मुहूर्तावर उठण्याचे उठण्याचा खटाटोप आहे हा कशासाठी करायचा बरं? तर त्याच विषयी आपण या व्हिडिओत आता बोलणार आहोत. त्याचे फायदे जे आहेत ते खाली मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर पहाटे आपण उठलो तर आपली नित्यनियमाची कामं जी असतात ती लवकरात लवकर आटपतात आणि रोजच्या कामावर जाण्यासाठीचा जो वेळ आहे आणि नित्यनियमाच्या कामं आटपण्याचा जो वेळ आहे याच्यामध्ये खूपसा वेळ आपल्याला शिल्लक राहतो. त्या वेळेचा उपयोग आपले छंद जोपासण्याकरता किंवा आपली वैयक्तिक प्रगती करण्याकरता आपण नक्कीच करू शकतो. नंबर दोन, शौचास साफ होते. नंबर तीन, त्याच्यातील काही वेळ आपण व्यायाम करण्यासाठी वापरू शकतो, जी शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे शरीराला आपल्या बल मिळते आणि शरीर जास्त काळापर्यंत टिकू शकते. नंबर चार, सकाळच्या आल्हाददायक वातावरणाचा आपण आस्वाद घेऊ शकतो. नंबर पाच, विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची वेळ आहे असं नक्कीच म्हणता येईल, कारण यावेळी अभ्यासाविषयक जे काही वाचलेलं असेल ते सगळ्यात चांगल्या प्रकारे लक्षात राहते आणि जास्त काळपर्यंत टिकते. एवढे फायदे असतील तर कोण बरं उठणार नाही पहाटेच्या वेळी, सांगा मला. चला तर मग पहाटे उठूया आणि निरोगी आयुष्य जगूया. आताच्या भागात तुर्तास एवढेच. हां, पण एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती सांगायचीच राहिली. जी लोकं हा व्हिडिओ बघून आधीपासूनच सकाळी उठत असतील, पहाटेच उठत असतील, त्यांनी कॉमेंट करा, मी उठतो. आणि ज्यांना त्यांनी त्याच्यातून प्रेरणा मिळाली असेल त्यांनी लगेच उठायला सुरुवात करा. पुढच्या भागात भेटूया आणि बोलूया दातांच्या आरोग्याविषयी. तोपर्यंत बाय बाय.